चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. आज आपल्याला क पासून सुरू होणारे भरपूर शब्द शिकवायचे आहेत. चित्र बघा. कप, कपाट, कढई, कणीस, मक्का, काका, नाक, सकाळ, कळी, काकडी, कपाळ, झोका, नळ, गिरव, लिही व म्हण. कप, कळ, वळ, पळ, दळ, सळ, नळ, पळ. हे झाले आपल्याला क पासून होणारे सोपे शब्द. लिहा, वाचा व म्हणा.